नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online services. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे लाडकी बहीण योजनेची ई केवायसी जी रखडलेली आहे. अजूनही त्या वेबसाईटवर काम सुरूच आहे आणि खूप जणांची अर्धवट के वाय सी झालेली आहे. याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आमच्याशी चर्चा करा आणि तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा, आम्ही त्याच्यावर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न. सगळ्या लाडक्या बहिणींना सरकारने लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करणे बंधनकारक केलेले आहे आणि त्याची कालावधी दोन महिने दिलेली आहे. तर मित्रांनो, खूप जणांची अर्धवट के वाय सी झालेली आहे आणि त्या अर्धवट के वाय सी झाल्यामुळे त्यांना समजून येत नाही आहे की के वाय सी पूर्ण झाली की नाही झाली आहे. तर मी माझं असं म्हणणं आहे मित्रांनो, जर तुमची के वाय सी अर्धवट झालेली असेल तर तुम्ही पुन्हा एकदा आठ दिवसाने ट्राय करून बघा, तुमचा आधार कार्ड टाकून पुन्हा बघा. कारण की जर तुम्ही तुमच्या पतीच्या किंवा वडिलाचे आधार कार्ड सोबत जोडले नसेल तर तुमची के वाय सी पूर्ण झालीच नाही असं तुम्ही समजून घ्या. जर तुम्हाला आता जरी असा मेसेज येत असेल की तुमची के वाय सी पूर्ण झाली आहे तरी पण त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मित्रांनो, असा मेसेज जर येत असेल तर तुम्ही थोडे तर काही जणांना तर खूप तांत्रिक अडचणी येत आहे, म्हणजे के वाय सी करताना कोणाला वेळेवर ओ टी पी येत नाही आहे, तर कोणाचा ओ टी पी येत नाही आहे, तर कधी मध्येच वेबसाईट हँग होत आहे, प्रक्रिया अर्धवट थांबत आहे. तर अशा प्रकारच्या खूप मोठ्या समस्यांना लाडक्या बहिणींना सामोरे जाय जा जावे लागत आहे. तर याच्यावर काय उपाय असू शकतो हे तर अजून सरकारने स्पष्ट केले नाही आहे. तर तरी पण तुम्ही या योजनेअंतर्गत होणारे ई केवायसी ही तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. मला असं वाटते की साधारणतः एक लाख एक लाख ते पाच लाख जे अर्जदार आहेत किंवा जे आत्ता लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत आहे त्यांची त्यांची ही हा लाभ रद्द होण्याची शक्यता आहे ई केवायसी केल्यामुळे. तर सांगता येणार नाही, कारण की त्यांच्या पतीचे जरी आधार कार्ड मागत असेल तर त्यांचं पतीचं इन्कम किंवा वडिलाचं इन्कम आणि मुलीचं इन्कम किंवा बायकोचं इन्कम हे त्याच्यामध्ये जोडलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठीच इथे आहो आणि आमचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Devyani online services. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि फाइंड माय डॉक्युमेंट हे पण आमच्या चॅनलचं नाव आहे.
तर मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप असे जे होते ग कोणी गव्हर्मेंट नोकरीवाले होते, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे असे पण होते. काही तर माणसांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशांना या योजनेचा लाभ मिळू नये यासाठी पण ई केवायसी करत आहे, जेणेकरून ज्यांना खरंच गरज आहे अशा गरजू व्यक्तींना किंवा अशा गरजू लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठीच ई केवायसी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा लाडक्या बहिणींनो तुम्ही पण घाबरून जाऊ नका. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती नसेलच तर तुम्हाला हा लाभ शंभर टक्के मिळणार आहे, हे मी तुम्हाला लिहून देतो. कारण की याच्यामध्ये ज्यांनी असा फ्रॉड केला आहे की काही सरकारी नोकरीवाले होते, अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आले, यांना ते वगळण्याचा प्रयत्न करताय. तर ई के वाय सीमुळे काय होईल की त्यांचं उत्पन्न सरकारला माहीत पडेल. याच्यामुळेच ई केवायसी करणे गरजेचे आहे. म्हणजे जे कोणी पात्र असेल त्यांनाच या योजनेचा लाभ भविष्यात घेता येईल, अन्यथा याचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि तुम्हाला जर काही लाडक्या बहिणीविषयी प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही नक्की त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत होणारी ई केवायसी ही तुम्ही करा, कारण की सगळ्यात जास्त जर म्हणजे बोगस लाभार्थी असेल तर ते पुणे जिल्ह्यातील आहे असं सांगण्यात येत आहे. अजून कन्फर्म तर नाही आहे, पण पुन्हा असं पण सांगण्यात येत आहे की कमीत कमी सव्वीस लाखाच्या वरती बोगस बोगस लाभार्थी आहे, यांना पण बाद करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर मित्रांनो, काय खरं काय खोटं हे तर आपल्याला की ई केवायसी पूर्ण झाल्यानंतरच माहीत पडेल. जर तुम्ही खरे लाभार्थी असाल तर तुम्हाला याचा लाभ मिळणारच आहे. तर मित्रांनो, यामुळे या व्हिडिओमध्ये मी घेणार आहोत शेवट. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.